नमस्कार शेतकरी बंधू कृषी कृषीपर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजार व बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आहे सावनेर अवकाली तीन हजार चारशे क्विंटलची दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती आवाकाली दोनशे सतहत्तर क्विंटलची दर भेटले सहा हजार चारशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पार्श्वनी जात आहे यच आर मध्यम स्टेपला अवकालील एकशे ऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाली पाचशे बेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल अवकालील एकशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि दर भेटले सात हजार सत्तावीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवकाली आठशे चौतीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये नंतरची बाधा समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवकल्ली तीन हजार एकशे चार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसा दर भेटले सहा हजार सातशे रुपये नंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आवकाली एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसा दर भेटले सहा हजार सहा आठशे रुपये नंतरची बाधा समिती आहे ओपन जात आहे लोकल अवकालेली पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पन्नास रुपये पुढची बाधा समिती आहे मांडा जात आहे लोकल अवकालेली एकशे पंचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे साठ रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवकाल तीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवंकाली एक हजार चारशे साठ क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये नंतरची बाजार समिती आहे घाट जात आहे मध्यम स्टेपलावकाली सात हजार क्विंटलची दर भेटले सहा हजार रुपये दर भेटले सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला पाच हजार पन्नास क्विंटलची दर भेटले सहा हजार चारशे रुपये दर भेटले सात हजार एकशे पाच रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा धन्यवाद